अरे बापरे! एकदा आयुष्यात फक्त चहा बनवून दिला. <laughs> बाकी त्यांनी कधीच काही बनवलं नाही.
तुमचं
म्हणजे जगातला कुठलाच नवरा आपल्या बायकोला घाबरत नाही. जे असं म्हणतात ते नाटक करतात. अ, खूपच माझ्यासाठी इमोशनल आणि आनंदाचा क्षण होता. कारण अ, अ, ते माझे गुरु आहेत.
नमस्कार, मी निकिता MarathiManoranjanVishwaमध्ये तुमचं स्वागत करते आणि आत्ता मी आली आहे कलर्स मराठीवरील अशोक मामा या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहेत निवेदिता ताई. सर्वात आधी तर कशा आहात?
एकदम मस्त, मजेत.
वीस वर्षांनी पुन्हा एकदा एकत्र दिसताय, तुम्हाला स्वतःला किती छान वाटतंय?
अ, वीस वर्षाचा काळ झाला का नाही मला माहीत नाही. त्याच्यापेक्षा कमी झाला असेल, दहा बारा वर्षांनी असेल. पण अ, खूप एक्साइटमेंट आहे, खूप मज्जा येणार आहे आणि मला मी खूप एन्जॉय करणार आहे, कारण त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे मला.
मालिकेच्या सेटवर म्हणजे चित्रपट आणि मालिका करणं खरं तर वेगवेगळं आहे. सो तुम्हाला सगळ्यात जास्त मजा कुठे येते?
मला दोन्ही मीडियम्स आवडतात. मला चित्रपटही करायला आवडतात आणि तितकीच मला मालिकाही करायला आवडते. रोल उत्तम असणं फार महत्वाचं आहे माझ्यासाठी, तेवढंच.
येस, खरं तर आता तुमचं कुकिंगचं सुद्धा चॅनल आहे आणि त्याला पाच वर्ष पूर्ण झाले, त्यासाठी तुमचं खरंच अभिनंदन. आता या सेटवर खूपच मजा असेल कारण निवेदिता ताईंच्या हातचं छान छान खायला मिळणार आहे. सो आता पण आम्ही बघितलं तुम्हाला, सो किती एक्सायटेड आहेत ती लोक सुद्धा.
आता त्यांना विचार. <laughs>
तुम्हाला असे छान छान पदार्थ करायला सुद्धा आवडतात, पण मला हे विचारायला आवडेल तुम्हाला की अशोक मामांनी एखादी कोणती अशी डिश तुमच्यासाठी बनवली आहे का जी तुम्हाला फार आवडते?
अरे बापरे! एकदा आयुष्यात फक्त चहा बनवून दिला. <laughs> बाकी त्यांनी कधीच काही बनवलं नाही. म्हणजे नाहीच. <laughs>
अ, आणखी एक अ, तुम्हाला गंधार गौरव पुरस्कार मिळाला, त्यासाठी खूप अभिनंदन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशोक मामा यांच्या हस्ते तुम्हाला तो पुरस्कार मिळाला आहे, तर तुम्हाला तेव्हा किती छान वाटलं की अशोक मामांच्या हातून पुरस्कार स्वीकारणं?
अ, खूपच माझ्यासाठी इमोशनल आणि आनंदाचा क्षण होता. कारण अ, अ, ते माझे गुरु आहेत आणि अ, आज मी जी काही आहे ती फक्त त्यांच्यामुळे आहे. तेव्हा त्यांच्या हातून तो परस पुरस्कार मिळणं हा माझा खूप मोठा सन्मान होता.
तुमची जी भूमिका आहे खरं तर त्यात गूढ आहे असंच म्हणता येईल. सो आम्हाला या मालिकेमध्ये जोडी अशी पाहायला मिळणार आहे की काय नेमकं असणार आहे?
ती जोडी पाहायला मिळेल का नाही ह्याच्यासाठी खरंच तुम्ही अशोक मामा मालिका बघत राहिली पाहिजे. आत्ता तरी मी तिथे एका संस्कार अ, केंद्र चालवणाऱ्या, संस्कार शाळा किंवा क्लासेस घेणाऱ्या एका अ, स्त्रीचं काम करते. काहीतरी कारणाने माझ्यात आणि अ, अशोक माजगावकरांमध्ये फ्रिक्शन सुरू होतं. त्याचं पुढे कशात रूपांतर होणार आहे ते ब- बघण्यासाठी मालिकाच बघायला पाहिजे. हं?
येस, खरं तर आणखी मला विचारायला आवडेल तुम्हाला की एक हजबंड वाईफ म्हणून घरी तसं वेगळं वातावरण असतं, म्हणजे आपण असं म्हणतोच की नवरा बायकोला घाबरतो असं कुठेतरी असतंच. सो सेटवर कसं बॉन्डिंग आहे तुमचं?
जगातला कुठलाच नवरा आपल्या बायकोला घाबरत नाही. जे असं म्हणतात ते नाटक करतात. <laughs> नाही, नाही, सेटवर तर मुळातच अशोक अतिशय शिस्तबद्ध असल्यामुळे त्यांच्या शिस्तीतच सगळं चालू असतं आणि ते हसत खेळत सगळ्यांना आनंदी ठेवत असतात. तसंच सेटवरचं वातावरण असतं.
येस, खरंच तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटतंय. सो जाता जाता प्रेक्षकांना काय?
अ, बघत राहा अशोक मामा ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता फक्त तुमच्या कलर्स मराठी.